जरा गंमत सांगतो, ध्यान देऊ नाही, फक्त एकच मिनिट ऐकाय सगळ्यांनी. आपल्या अंतःकरणात आत्मा सच्चिदानंद रूप आहे. इंद्रियाचा साह्य घेऊन ती वृत्ती आपला आत्मा बाहेर पडतो इंद्रियांच्या साह्याने. कुठं जातो तो? विषयापर्यंत जातो. मला दृष्टांत द्यायचा ते असा, जेवायला बसलात, श्रीखंडाची किंवा आईस्क्रीमची पुढे वाटी आहे, आईस्क्रीमचं उदाहरण देतो. आईस्क्रीमची पुढे वाटी आहे आणि आपली अंतःकरण वृत्ती निघालेली आहे आणि ती निघून डोळ्याच्या वाटे आईस्क्रीमच्या वाटीपर्यंत गेली. आईस्क्रीमच्या वाटीवर दोन आवरण आहेत, एक आहे अंधाराचं आणि दुसरं आहे अज्ञानाचं. अंधाराचं आवरण प्रकाशाने दूर केलं. खोपडे असेल तर समजेल, खोपडे असेल तर समजेल. अंधाराचं आवरण दूर कुणी केलं? प्रकाशाने. अज्ञानाचं आवरण कुणी दूर केलं? आपला आतून निघाल्याला हा परमात्मा वृत्तीला वृत्ती परमात्म्याचं साह्य घेऊन निघाली, त्याबरोबर परमात्मा आलेलाच आहे. त्या परमात्म्याने तिथल्या त्या सच्चित परमात्म्याने त्या वृत्तीवरलं अज्ञान वाटीवरलं श्रीखंडावरलं कशावरलं म्हणा अज्ञान घालवलं. चिदाभास अज्ञान घालवतो त्या वृत्तीतला आणि प्रकाश अंधकार घालवतो. मग ज्ञान होतं. कुणाचं ज्ञान होतं? त्या श्रीखंडाला, आईस्क्रीमला म्हणलो होतो आपण, आईस्क्रीमला सुद्धा अधिष्ठान वाटी नाही, आईस्क्रीमला सुद्धा अधिष्ठान ब्रह्मच आहे. मग आपली वृत्तीतून तिथं ब्रह्म गेलं, श्रीखंडाच्या वाटीला जे अधिष्ठान असणार ब्रह्म ते आणि ब्रह्म एक झालं का एक आहे? बोला रामभाऊ, एक झालं का दोन होते का एकच आहे? एकच आहे. असं ज्ञान झाल्यानंतर मग पुन्हा काय झालं? खावं वाटलं. तोच अंतःकरण वृत्ती बाहेर निघाली जिव्हेच्या द्वारे आईस्क्रीम पर्यंत गेली. कोण गेली? वृत्ती. वृत्तीला नेलं कोणी? हा, वृत्तीला नेलं चिदाभासानं म्हणा, वृत्तीला नेलं परमात्म्याने समजायचं. वृत्ती जड आहे, एसटी आपोआप जाते का ड्रायव्हर नेतो? हा, तशी अंतःकरण वृत्ती आपोआप जात नाही, जड आहे ती. अंतःकरणातला पांडुरंगच तिला लुटीत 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 नेतो आणि मग आईस्क्रीम मध्ये चमचा बुडवतो. आईस्क्रीमला सुद्धा अधिष्ठान परमात्माच आहे. तो आईस्क्रीमचा अधिष्ठान असणारा परमात्मा, ध्यान देऊन ऐका, अधिष्ठान असणारा परमात्मा आणि आपल्या वृत्तीतून निघालेला परमात्मा दोन नाही. विषय उप विषय उपहित चैतन्य आणि अंतःकरण उपहित चैतन्य दोन्ही उपाधीचा बाध होतो, केवळ उपहित आत्माच राहतो. महात्मा श्रीखंड खाऊ लागला किंवा महात्मा आईस्क्रीम खाऊ लागला, आईस्क्रीम खात नाही, तो ब्रह्माचाच भोग घेतो. कारण वृत्ती ब्रह्म तर ते सगळंच ब्रह्म आहे.
भेद कुठं आहे? आहेच कुठं दोन गोष्टी. मला एक सांगायचंय, मनुष्याने बघावं पण भेद बघू नये. माणसाने बघावं का भेद बघू नये? माणसाने बघत राहावं. मला सांगा, ही माझ्या हाताचे बोट किती आहेत? झोपलात काय की तुम्ही? हम्म पाच बोट आहेत. ही बारीक आहे, हे त्याच्यापेक्षा मोठं, हे उंच, त्याच्यापेक्षा लहान, ही जाड. असे भेद आहे का? असे असे माझ्या हाताचे बोट आहेत. बोट किती आहेत? अनेक आहेत. बोट बघतो आपण, बघतो पण भेद बघत नाही. ही पुरुषार्थ आहे, बघावं पण भेद बघू नये. असं वाटतं का मी बघा माझ्या हाताचे बोट का नाही पाच आहेत आणि हे बारक आहे, ह्याचा काही उपयोग नाही, कापून टाकावं, असं वाटतं का मला कधी? किंवा तुम्हाला तर तुमचं बोट कापून टाकावं वाटतं का? बोला, का वाटत नाही? आपण बघतो, अनेक बघतो पण भेद नाही. बघावं पण भेद असू नये. साधू संत बघतात फक्त भेद नसतो, आणि आपण बघतो भेदासह बघतो. आपल्याला भेदाशिवाय काही दिसत नाही. साधू संतांचा हे गेले भेदा भेद निवारून,
गेले भेदा भेद निवारून, गेले भेदा भेद निवारून.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म,
जग विष्णुमय जग वैष्णवांचा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म.
गेले भेदा भेद निवारून.
भेदा भेद ब्रह्म अमंगळ, भेदा भेद तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडोनी, गेला वाद खंडोनी, गेला वाद खंडोनी.
तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडोनी, गेला वाद खंडोनी, गेला वाद खंडोनी.
तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडोनी, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ, सुखाडली शुद्ध गेले भेदा भेद निवारोनी. साधू संतांच्यात भेदाभेद नाही. तुकोबाराय म्हणतात आम्हाला आमासिये जन अवघे भले. आता एवढ्या शास्त्रानं खोल समजलं नाही, सोपं सोपं एकदमच. आपला जसा चष्मा असेल तसा आपणाला दिसतं, हे तर बरोबर आहे का नाही? एवढं तर समजतं का नाही? हो. नदीच्या काठची म्हैस विकली तिकडं डोंगरामध्ये बर्दापूरकडं, आणि बिलकुल हिरवा चारा नाही. विकताना सांगितलं ही म्हैस एका टायमाला साडेचार लिटर दूध, दोन टायमाचं झालं किती? साडेचार आणि साडेचार किती? मला गणित नाही, किती झालं? नऊ लिटर दूध. हौशेनं नेली म्हैस, बारकी दिसते, नऊ लिटर मेनकाशी आहे, कौतुकानं लेणी धार काढाय बसला तर एक छटाकाचं दूध दिलं. लबाडी केली म्हणे, आला फसवलं का? लाख रुपये दिले तुम्हाला. नाही, मी फसवलं नाही, मीच धंदा असं करतो नाही, मी धंदा केला माझा बापाने, असाच लबाड्या केल्यात बापाने. अहो बापाकडे जाऊ नका हो. झालंय काय?
म्हैस छटाक दुधावर आली आहे असं. मग एक करा, काय खाऊ घालता? वाळलेली काडी सुद्धा मिळत नाही हो, मग काय माती खाईल का ती? कशी दूध देईल? फक्त वाळल्याला कडवा तेवढा टाकतो, हिरवा चारा नाही. हिरवा वाळल्याला कडवा भरपूर आहे. मग असं करा, जाता जाता रेणापूरहून हिरवा चष्मा न्या आणि त्या दोबडाला घाला, त्या म्हशीला. म्हशीला एवढा मोठा चष्मा नेला, म्हशीला घातला, वाळलेली कडबा टाकला, वाळल्याला पांढरा कडबा हिरवा चष्म्यातून म्हशीला दिसेल कसा? बोला आता तर काहीच बोलत नाही, कळत नाही का तुम्हाला कसा दिसेल? हिरवा. कारण तिची नजर हिरवी आहे तर बाहेर कसं दिसेल हिरवी. साधू संतांच्या अंतःकरणात जर पांडुरंग आहे तर पाहे तिकडे बाप माय विठ्ठल आहे रखुमाई, भेदच नाही. आम्हाला भेद नाही, आम्हासी हे जन अवघे भले. यारे यारे लहान तूर या ते भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कोणास. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळ आधी करून वेश्याय. ब्राह्मण शूद्र वैश्य चांडाळ सर्वाही अधिकार, सगळ्यांना अधिकार आहे. खटलट यारे शुद्ध होनी जारी, आमच्यात भेद नाही. मग अधिकार संपन्न महात्मा आला तरी या, आणि फारच बिघडलेली केस वाल् फारच बिघडलेली केस असेल नारदासारखी, ना वाल्मिकी सारखी, तर देवर्षी नारदाने त्यांनाही आपलं केलं. ध्रुवबाळ ऐका, ध्रुवबाळ प्रल्हाद मोठमोठे अधिकारी आहेत हे. ध्रुवबाळ प्रल्हादालाही नारदानी नारदानी या दोघांनाही जवळ अधिकाऱ्याला केलं आणि सगळ्या टाकून दिलेले वाल्या कोळी त्यांनाही आपल्या जवळ केलं. हाय का भेद कोणी? आम्हास आम्हाला नाही भेद, आमचा भेद बावळ, आम्हासी हे जन अवघे भले, आम्हाला सगळे चांगले. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, गुणात्मक दृष्टीने अजून एक सांगतो, ज्याला उत्पत्ती स्थिती संवार काम लागलं आणि ज्याला काम नाही, कामवाला म्हणजे विक्षेपवाला आणि काम नसणारा म्हणजे विक्षेपरहित. विक्षेपवाला आहे तो लहान आहे आणि त्याच्यापेक्षा आम्हाला विक्षेप नाही म्हणून आम्ही भले आहोत. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
देवाशीला देवाशी उत्पत्ती, देवाशी उत्पत्ती लागला सहारे, लागला सहारे, लागला सहारे देवाची उत्पत्ती.
उत्पत्ती लागला संवार.
लागला संहार, लागला संहार, लागला संहार.
ए मानाई फार थोडे काही, ओ आम्हा नाही फार थोडे काही, देवा विचारावे, देवा विचारावे, लागे पाप पुण्य, लागे पाप पुण्य, लागे पाप पुण्य, देवा विचारावे.